आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतोय. अर्थातच नवीन विषय, नवीन मुद्दा आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. सांगण्याचं तात्पर्य, महाराष्ट्रावर आता चर्चा ही रंगलेली आहे ती म्हणजे हिंदी आणि मराठी भाषेबद्दल. महाराष्ट्रातल्या शाळेमध्ये प्रत्येक मुलांना हिंदी भाषा ही सक्त केली जाणार असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं सांगण्यात आलेलं आहे. मात्र हे कितपत योग्य आहे हे आज मी जाणून घेणार आहे महाराष्ट्रामधल्या महाडमधून, आणि नागरिकांची नेमकी काय प्रतिक्रिया असणार हे आपल्याला दिसूनच येणार आहे. मग मंडळी, चला तर माझ्यासोबत.
केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्याला दर्जा दिलाय मराठीचा आणि इथे हिंदी कसल्या भाषेत आणली तुम्ही? इथलं मित्र माणसांची भाषाच मराठी आहे, तर मराठी भाषेमध्येच मुलांना शिक्षण दिलं पाहिजे. उद्या पहिली दुसरीतल्या मुलांना काय हिंदी समजणार आहे? ह्याच्यावरती शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा.
नक्कीच देवेंद्र फडणवीस साहेबांना काय सांगाल तुम्ही?
त्यांना म्हणावं, तुम्ही आज महाराष्ट्रात राहताय, UP बिहारमध्ये राहत असाल तर गोष्ट वेगळी होती, तिथे हिंदी भाषिक चालतात, महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषिक नाही चालत. ही आपली मुळात भाषा मराठी आहे, छत्रपतींची भूमी आहे, समर्थ रामदासांची भूमी आहे, शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे. या भूमीमध्ये मराठी भाषिकांना दर्जा आहे आणि हा दर्जा तुम्हीच मिळवला हो. केंद्र शासनाकडनं मराठी दर्जा दिला, मराठी दर्जा दिला तर हिंदी कुठून आणले हो? इतर गोष्टींना बगल देण्यासाठी हा कटकारस्थान केलेला आहे, बाकी ह्याच्यात काय नाही.
त्याच्यामध्ये राजकारण वाटतंय का?
राजकारण 100%. मुंबई महानगरपालिकेची इलेक्शन तोंडावर ठेपलेली आहे, त्यांना जिंकायची आहे, त्यासाठी मतदारांना खुश करण्यासाठी हा उपयोग राबवण्यात आलेला आहे.
मराठी भाषाच पाहिजे, हिंदीची आवश्यकता या ठिकाणी पहिलीपासून सांगण्याची किंवा शिकवण्याची काही गरज नाही. ही जरी आपली राष्ट्रीय भाषा असली तरी तिला पुढे समजण्यात उमजण्यात बराच वेळ आहे. हिंदी भाषा ही पहिलीपासून लादून मला असं वाटतं की त्यांचं मराठीचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर ह्या गोष्टीची ह्या ठिकाणी काहीच आवश्यकता नाही. इथं मराठीलाच प्राधान्य द्यायला हवे आणि प्रत्येकाला ह्या गोष्टीचा अभिमान पाहिजे की आम्ही मराठी आहोत.
मराठी महत्वाची महाराष्ट्रात, हिंदी कशाला पाहिजे? महाराष्ट्रात हे मराठीच पाहिजे, हिंदीची काही सक्तीही गरजच नाही.
आमच्या घरात मराठी चालते. मी कोकणी मुसलमान आहे, पण माझ्या घरात मराठी चालते. माझी मुलं मराठी मीडियममध्ये शिकतात, त्यामुळे आम्हाला मराठीच पाहिजे. आम्ही मराठीत आहोत.
देवेंद्र फडणवीस साहेबांना काय सांगाल?
आम्ही सांगतो देवेंद्र फडणवीस साहेब, मराठी राहू द्या, आहे ती भाषा बरोबर आहे.
आणि जर हिंदी भाषा
पुन्हा एकदा आंदोलन करण्यापर्यंत वेळ आणू नये फडणवीस साहेबांनी, ही आमची विनंती.
ऑफकोर्स मराठीच महत्त्वाची, हिंदी कशी काय महत्त्वाची असू शकते, बरोबर ना?
आपली मातृभाषा कोणती आहे? मराठी आहे. तर आपण तिचाच वापर केला पाहिजे. हिंदी आहे, ती राष्ट्रभाषा आहे असं म्हणतात, पण आपले सगळे प्रादेशिक राज्य ही भाषेवर डिपेंड आहे, बरोबर? आता साऊथला जाऊन तर तुम्ही म्हणू शकत नाही ना हिंदी तुमची राष्ट्रभाषा आहे, ते तर त्यांचीच भाषा वापरतात. मग आपण का तिला आपली भाषा म्हणायचं? हा, ती सेकंड भाषा असू शकते, बरोबर ना? आपली राज्यभाषा, आपली मातृभाषा ही मराठीच आहे आणि तीच राहिली पाहिजे.
100%.
100% नाही, 1000%.
बरोबर आहे, अगदी तुमचं बरोबर आहे.
बरोबर.
तर काय सांगाल देवेंद्र फडणवीस साहेबांना?
साहेबांना म्हणावं तुम्ही फक्त राज्य करा चांगलं आणि हे काही उद्योग करू नका, लोकांचं ध्यान डायव्हर्ट करू नका. तुम्ही लोकांचं ध्यान डायव्हर्ट करताय. पहिलं लोकांना नोकऱ्या द्या, सुरक्षितता आणा आणि नंतर ह्या फालतू गोष्टी करा. ह्या फालतू गोष्टी आहेत, ह्यामध्ये लोकांना तुम्ही फसवून त्यांना उगाचच भांडायला लावू नका आणि सगळ्यांमध्ये संघर्ष करू नका. सगळ्या लोकांना सुखासमाधानी जगू दे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
सर्वात आपण राहतो कुठे हा त्यांनी विचार केला पाहिजे. आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्याला मराठी येणं गरजेचं आहे. आज लहान मुलाला मराठी तेवढं प्रॉपर येतंय का? इंग्लिश आहे, इंग्लिश प्रॉपर येते का? नाही ना. मग हिंदी ते येते का? आणि हिंदीची सक्ती का असावी, कुठल्यासाठी? आज आपण जेव्हा व्यवहारात वावरतो मराठीची सक्ती पाहिजे. आज तुम्ही नारा लावता की मराठी बोललं पाहिजे, मराठी मुलांना आलं, आणि आपली संस्कृती आणि आपले जे काही रूढी परंपरा त्या मराठी भाषेतच जपल्या जातात, कुठल्याही बाहेरच्या हिंदी भाषेत जपल्या जात नाहीत. आज हे येऊन आपल्यावर जर राज्य सरकार बळजबरी करत असेल की हिंदी भाषा पहिलीपासून शिकवा, तर ह्यांची मुलं कुठल्या शाळेत शिकलेत, यांची आज जी मुली आहेत त्या कुठल्या ह्याच्यात आहेत, त्यांना हिंदी येतं का, मराठी किती येतं, याचाही त्यांनी विचार करावा. सक्ती कशासाठी करता, काय गरज काय हिंदीची सक्ती करायची, त्याच्यामधून तुम्हाला काय फायदा आहे, आर्थिक फायदा आहे का सरकारला याच्याबद्दल, त्यांनी ते सांगावं. आणि मुलांचे आजचं जे शोषण आहे, आज मुलांचं दप्तरांचं वजन बघितलं तर किती आहे, आणि त्याच्यामध्ये ही एक हिंदी भाषा त्याच्या वहीचं पुस्तक दप्तरामध्ये अजून ओझं वाढणार. मुलांना तुम्ही कशामध्ये लोटताय त्याच्यात, आणि काय गरज आहे पहिलीपासून हिंदी भाषा? मी तर म्हणेन हिंदी भाषा ही ऑप्शनलला ठेवा, इयत्ता 5वी नंतर हिंदी भाषा ऑप्शनलला ठेवा. जसे तुम्ही संस्कृत भाषा 8वीपासून ऑप्शनलला ठेवलेत, तशी हिंदी भाषा 8वीपासून ऑप्शनलला ठेवा. आणि सरकारने हा निर्णय लवकर माघार घ्यावा, नाहीतर ह्याच्यानंतर उद्रेक होऊ शकतो, उद्या कुठल्या प्रकारचं आंदोलनही होऊ शकतं.
महाराष्ट्रात जिथे राहतो तिथली भाषा पहिले गरजेची आहे, म्हणजे मराठी भाषाही यायलाच पाहिजे प्रत्येक मुलाला.
ओके, तर मला सांगा की राज्य सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आता सक्ती केलेली आहे हिंदी भाषेवर, त्यांना काय सांगाल?
त्यांना हेच सांगेन की जी जिथे भाषा जी आहे ती त्यांना सक्ती करू नका. म्हणजे ज्यांना ज्या राज्यात आहे त्या हिशोबानेच करू द्या. म्हणजे मुलांना आता सक्तीची गरज नाही सध्या तरी.
ओके, मराठी.
मराठी.
हिंदीची आवश्यकताच नाही, मराठीच चाललं पाहिजे. हे हिंदी कशासाठी? ते राजकीय फायदा उठवण्यासाठी बोलतायत. UPवाल्यांना, गुजरातवाल्यांना हिंदीची गरज आहे. त्यांच्या निवडणुका जिंकण्यासाठी त्यांनी आता हिंदी हा विषय पुढे आणला आहे. नाहीतर ह्यांना पण हिंदीची काही सोयरी सुतक नाही आहे. आलं का लक्षात? महाराष्ट्रात हिंदीची गरज काय? मराठी चांगली आहे ना. मराठी कुठं कमी आहे?
100% देवेंद्र फडणवीस साहेबांना तुम्ही काय सांगाल?
आता मी सांगून ऐकणार असतील तर मी सांगेन.
100% तुमचा आवाज.
हिंदीची गरज नाही, मराठीच चांगली आहे भाषा आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की हिंदी भाषा ही सक्ती व्हायला पाहिजे, पण हिंदी भाषा ही आपली राष्ट्रभाषा ही आम्ही मान्य करतो, पण महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त मराठी भाषाच चालायला पाहिजे. कारण की महाराष्ट्र हा मराठमोळ्यांचा, शिवाजी छत्रपती महाराजांनी स्वराज्य स्थापन केलेलं आहे आणि तिथं मराठी म्हणजे मराठीच व्हायला पाहिजे, तिथे इतर भाषा चालणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेला सक्ती करू नये अशी मी देवेंद्र फडणवीस विनंती करतो.
सध्याला तर मराठी हवी, कारण आपण महाराष्ट्रात राहतो म्हणजे मराठी व्हायला पाहिजे.
ओके, काय सांगाल देवेंद्र फडणवीस साहेबांना तुम्ही?
मराठीच पाहिजे पहिले, नंतर तुमची हिंदी.
ओके ओके
महाराष्ट्रामध्ये तर मराठीच महत्त्वाची आहे.
ओके, बरोबर आहे. मग राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना काय सांगाल?
महाराष्ट्राची मराठी आहे ती मराठी राहिलीच पाहिजे. हिंदी आपल्या इथं नकोच आहे ना, आपण महाराष्ट्रीयन मराठीच आहे ना.
आता महाराष्ट्राच्या तुलनेने जर तुम्ही विचार केला तर ती मराठी भाषा फार महत्त्वाची आहे. तर त्याला मला वाटतं ते हिंदी लहान वयाला पाचवीपासूनच हिंदी असावं.
नक्कीच मराठी भाषेला आपण प्राधान्य दिलं पाहिजे, कारण मराठीच आपली मातृभाषा आहे आणि मुलांना मराठीमध्येच शिक्षण मिळालं पाहिजे. हिंदी भाषेची सक्ती करणं हे चुकीचंच आहे.
मंडळी, आत्ताच आपण महाडकरांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर पूर्णपणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात अर्थातच विचारधारांवरती विरोध झालेला पाहायला मिळतोय. कारण एकच की महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेला सक्ती का, मराठीत शिकवायला पाहिजे शाळेतल्या मुलांना, अशी देखील मागणी आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे केली जाते, ती म्हणजे महाडकरांकडे. त्याचप्रमाणे मंडळी, काही नागरिकांचं म्हणणं होतं की हे राजकारण आहे, निवडणुका जसे जवळ आल्यानंतर हिंदी भाषेला घेऊन आलेले आहेत मध्ये, फक्त आणि फक्त हे राजकारण आहे असं काही नागरिकांचं म्हणणं आहे. अजून एक म्हणजे मला सांगूच वाटतंय, कारण गुजरातमध्ये गुजरातीच भाषा विद्यार्थ्यांना शिकवायला पाहिजे असं का, त्या ठिकाणी हिंदी भाषेची सक्ती का नाहीये, हा महत्वाचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे इतर राज्य आहेत, कर्नाटक, तामिळनाडू, इतर राज्य असतील त्या ठिकाणी देखील त्यांचीच भाषा म्हणजे त्याच राज्याची भाषा का म्हटली जाते, बोलली जाते, महत्वाचा मुद्दा आहे मंडळी. मात्र महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेला सक्ती केली जाते, हे योग्य आहे का? मोदी सरकारची ही विचारधारा योग्य आहे का? मंडळी, मी इथेच थांबतो, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.